Satara जिल्ह्यातील यवतेश्वर मंदिर हे जागृत देवस्थान हे एक म्हणून मानलं जातं, शंकराचं मंदिर. तर इथे सकाळपासूनच पहिला सोमवार आहे, त्यानिमित्ताने सकाळपासून अल्लोट अशी गर्दी पाहायला मिळत आहे. वरती तेवढीच गर्दी आहे, खालीसुद्धा तेवढ्याच लाईन रांगा लागलेल्या आहेत. म्हणून पावसाचं इतकं पाऊस जोरात चालू आहे तरी शंकराचे भक्त ह्या देवस्थानासाठी येत आहेत.